बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. परमशांती. कर्मकांड केल्याने मृत्यू व पुनर्जन्मातून मुक्ती मिळते काय? आपल्या हिंदू शास्त्रानुसार मानवी जीवनातील विविध प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजा अर्चा याला विधी असे म्हटले जाते. या विधी मुख्य चार कार्य करतात, जी समूह जीवनातील अनुकूल समस्यांचे निराकरण करतात. ते गट सदस्यत्वाचे विश्वसनीय चिन्ह प्रदान करतात, गटासाठी वचनबद्धता प्रदर्शित करतात, सामाजिक युतींना सहकार्य सुलभ करतात आणि सामाजिक समूह एकता वाढवतात. विधीचे मुख्य कार्य म्हणजे पवित्र क्षेत्रात कृती करण्यासाठी योग्य नियम प्रदान करणे होय. विधीचा प्राथमिक उद्देश असा आहे की सुसंवाद साधणे. आता आपण अनंत भैया व बापूजीमधील अलौकिक ज्ञान संवाद ऐकूया. अनंत भैया म्हणतात, बापूजी, आता आपण पुढे जाऊया. आपण चेतना या विषयावर बरीच चर्चा केली आहे. आता आपण हे जाणून घेऊ इच्छित आहोत की काय आम्हाला मृत्यू आणि पुनर्जन्मातून मुक्त करणारी काही विधी आहेत का? का हे शक्य आहे का? काही विधी केल्याने मोक्षप्राप्ती होते किंवा कर्मकांड केल्याने मोक्षप्राप्ती होईल? मग काय मोक्ष प्राप्त होईल की पुनर्जन्माच्या चक्रातून वाचू शकतो? बापूजी म्हणतात, बघा, कर्मकांड करण्यासाठी कर्मकांडी ब्राह्मण होते ना, ते कर्मकांड करून घेत होते. जसे यज्ञ करत होते, यज्ञातून जे काही हविष निघत होते ते देवतांना मिळत असत आणि देवता त्यांना प्रसन्न होऊन स्थूल म्हणजे भौतिक गोष्टी देत होत्या. देवता काय देत असतात तर यज्ञ कर्मकांड केल्याने तुम्हाला स्थूल गोष्टी देत असतात. जसे तुम्ही शंभर यज्ञ केले तर तुम्हाला यज्ञफळ म्हणून इंद्रपद प्राप्त होणार. हे असे पहिले होत होते. राजा बळीने नव्याण्णव यज्ञ केले होते व नंतर विष्णूने जाऊन ते थांबविले होते. विष्णूचा तो वामन अवतार झाला ना, तर अशा प्रकारे भौतिक वस्तू मिळत असतात. काय मिळेल? इंद्रलोक. काय बनणार? इंद्र. तर इंद्रपद प्राप्त करणे म्हणजे परत जन्ममृत्यूच्या चक्करमध्ये येणे होय. म्हणून यास जन्ममृत्यूच्या पलीकडे जाणे म्हणता येणार नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून जर कोणी विष्णुपुरीला गेले तर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होईल का?
विष्णुपुरीमध्ये गेलेले आत्मासुद्धा कधी ना कधी परत धर्तीवर येत असतात. जसे भगवान विष्णू कृष्ण अवतारात आले होते, तर सर्व गोपी विष्णुपुरीतून आलेल्या होत्या, त्या पुन्हा जाऊ शकल्या नाहीत. अनंत भैया म्हणतात, आपले म्हणणे तर अगदी बरोबर आहे. सायुज्य मोक्ष म्हणजे भगवान जेव्हा धर्तीवर अवतार घेत असतात तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांच्या भक्तांना सुद्धा धर्तीवर येण्याची संधी प्राप्त होत असते. बापूजी म्हणतात, ते स्वतःहूनच येत असतात. अनंत भैया म्हणतात, हो, ते स्वतःहून येत असतात, तर हे तात्पुरते येणं झालं ना? बापूजी म्हणतात, हो, परंतु मोक्ष, मुक्ती आणि जीवन मुक्तीवर आपला एक सविस्तर व्हिडिओ आहे. अनंत भैया म्हणतात, हो, तो जरूर बघायला पाहिजे, कारण की दोन पाच मिनिटातच आपण यावर आता चर्चा करणार आहोत. बापूजी म्हणतात, मुक्ती, जीवन मुक्तीवर तर आपण पूर्ण एक तासाचा मुक्ती, आत्म्याचा मोक्ष, मुक्ती, जीवन मुक्ती व आत्मा यावर सविस्तरपणे एक व्हिडिओ बनविलेला आहे. परमशांती. बापूजी, आपला खूप खूप धन्यवाद. मी आपल्या सर्व श्रोत्यांना सांगू इच्छित आहे की the soul of journey हा व्हिडिओ आपण जरूर बघावा. तसेच आमची the beginners playlist आहे, यातील सर्व व्हिडिओज आपण जरूर बघावेत. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट जरूर करावे. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते व मराठी बंधू भगिनींसाठी बापूजींचे बेहदचे अलौकिक पारलौकिक ज्ञान प्रस्तुत करण्याची सुवर्ण संधी मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।